लोकांनी भर रस्त्यावर अनुभवला द बर्निंग कारचा थरार. मागील काही काळात उभ्या किंवा चालत्या कारला अचानक पेट लागल्याने काही घटना घडल्या आहे. यामागे शॉर्ट सर्किट किंवा अन्य तांत्रिक बिघाड असल्याचे सांगितले जात आहे. बिहार व मुझफ्फरपूरमध्ये सुद्धा चालत्या कारने पेट घेतल्याची घटना घडली आहे. गाडीमध्ये बसलेले लोक वेळीच बाहेर पडल्याने कुठलीच जीवितहानी झाली नाही. ही घटना चांदणी चौक उड्डाण पुलावर घडली. त्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूंनी बराच वेळ वाहतूक कोंडी झाली. आगीच्या ज्वाळा इतक्या तीव्र होत्या की जवळपास उपस्थित असलेल्या लोकांमध्ये भीतीचे वातावरण होते. स्थानिक लोकांनी तात्काळ पोलिसांना आणि अग्निशमन दलाला माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार कार चालक सुरेश व्यतिरिक्त काका पुतणे पवन आणि गौरव हे देखील कारमध्ये होते. टाइल्सवर हनुमान चालिसा लिहिल्यानंतर आणि पूजा साहित्य खरेदी केल्यानंतर ते बैरियाहून घरी परतत होते. त्यांची गाडी चांदणी चौक उड्डाण पुलावर पोहोचताच गाडीतून धूर येऊ लागला आणि काही क्षणातच आगीच्या ज्वाळा तीव्र झाल्या. गौरवने सांगितले की तो त्याचे काका पवन सोबत घरी परतत होता, तेव्हा अचानक गाडीला आग लागली. घ- घटनास्थळी पोहोचलेला डीएसपी विनिता सिन्हा म्हणाल्या की सुरुवातीच्या तपासात आगीचे कारण शॉर्ट सर्किटमुळे असल्याचे मानले जात आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग आटोक्यात आणण्यात आल्याचीही त्यांनी पुष्टी केली. कार चालकासह तिघेही पूर्णपणे सुरक्षित आहेत. गाडीला आग लागल्यानंतर पुलाच्या दोन्ही बाजूंना वाहनाच्या लांब रांगा लागल्या, ज्यामुळे वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. पोलिसांनी तत्काळ कार्यवाही करत वाहतूक नियंत्रित केली. अग्निशमन दलाच्या पथकाने खूप प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणली, पण तोपर्यंत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली होती. या घटनेनंतर घटनास्थळी लोकांची मोठी गर्दी जमली. पोलिसांकडून पुढील कार्यवाही सुरू आहे.